लातूर ग्रामीण भागामध्ये अ, शेत शिवा शिवारावरती विजिट करत आहे. अ, काय परिस्थिती आहे, शेतीचं काय नुकसान झालं आहे?
महाराष्ट्रात आणि मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे आणि लातूर तालुक्यातही संततधार बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. आज थोडासा उघाड आहे, पण आपण शेताची पाहणी केल्यानंतर असं लक्षात येतं की पावसामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. म्हणजे अगदी सोयाबीन पाण्याखाली आहे आणि सोयाबीनचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतामध्ये शेतकऱ्याला जाता येत नाही आहे. ऊस आडवा झाला आहे बऱ्याच ठिकाणी, ऊसाचंही नुकसान झालं आहे आणि पर्जन्यमान या मंडळामध्ये जे झालं आहे ते जवळपास पासष्ट एम एम च्या सुमारास झालेलं आहे. आणि म्हणून शासनाकडं शेतकऱ्यांची ही मागणी आहे की इथं सर्वेक्षण आणि पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांना नोंदवलेली आहे. त्याचबरोबर शेताकडे येणारे रस्ते आहेत, नाले आहेत, हे नव्याने करणं गरजेचं आहे. नाले नीटपणानं इथं झाले नसल्यामुळं शेतामध्ये पावसाचं पाणी जे वाहून नदीला जायला पाहिजे ते नदीला न जाता शेतामध्ये शिरत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी आज शेतकऱ्यांनी आम्हाला कळवलेल्या आहेत. विजेच्या बाबतीमध्ये देखील इथं अडचणी आहेत, ट्रान्सफॉर्मर्स वेळेवर मिळत नाही आहेत आणि शासनाचं आणि वीज कंपनीचं असं म्हणणं आहे की ट्रान्सफॉर्मरला जे ऑइल लागतं ते ऑइल त्यांच्याकडं उपलब्ध असत नाही मागणी एवढं, त्यामुळं ते ऑइलसुद्धा कंपनीनं तातडीनं द्यावं, कारण शेतीची कामं आता पाऊस उघडल्यानंतर सुरू होतील आणि ज्या काय पाळीनं पाणी द्यायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा विजेची आवश्यकता आहे आणि विजेचा देखील तुटवडा आहे. त्यामुळं या सगळ्या संदर्भामध्ये आज शेतकऱ्यांची भेट घेऊन चर्चा झालेली आहे. इतर अनेक प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत, पण पावसाच्या संदर्भामध्ये हे दोन चार प्रश्न महत्त्वाचे आहेत. शासनाकडं आम्ही ही मागणी नोंदवणार आहोत आणि मराठवाड्याच्याच संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन हे सरकारला देण्यात येईल.
यावर्षीच्या सोयाबीन पिकाला फळ लागवड झालेली नाही, मोठ्या प्रमाणात पीक आलंय पण फळ नाही, त्याच्या त्याच्या संदर्भात काय?
नाही, सततचा पाऊस असल्यामुळे ऊन कमी आहे, त्यामुळं सोयाबीनची जी वाढ व्हायला हवी ती झालेली नाही आहे. शेंगा ज्या लागायला हव्यात त्या प्रमाणामध्ये त्या लागलेल्या नाही आहेत आणि त्या फळाला आलेल्या नाही आहेत. त्यामुळं पानं पिवळे पडलेले आहेत. त्यामुळंच सरसकट नुकसान भरपाई देण्यासंदर्भामध्ये शेतकरी आग्रही आहेत आणि शासनाकडे आम्ही ही मागणी लावून धरणार आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.